विश्वास नाही आहे. हे बघ, ज्यांना रहायचं असतं तुमच्यासोबत ते मार्ग शोधतात. विश्वास ही अशी व्याख्या आहे की ती तुम्ही कोणाला समजू शकत नाही, ती आतून असावी लागते. ज्यांना रहायचं आहे तुमच्यासोबत आयुष्यभर त्यांना कोणी कितीही सांगितलं तरी ते राहतील, नाहीतर मग काय आहे अजून प्रेमात, त्यांच्या भरवशावर तर एवढी सावसार टिकून आहेत आणि चांगलं चाललंय त्यांचं. मला नाही फरक पडत ते सोडून गेले तर, कारण जिथे विश्वास आणि प्रेम नसतो तिथे तुम्ही एकत्र तरी कसे राहू शकता. त्यांना कोणीतरी दुसरी व्यक्ती आवडते म्हणजे हेच आहे की त्यांचं तुमच्यावर कधी प्रेम आणि विश्वास दोन्ही नव्हते. तुम्ही कोणाला अडवू नाही शकत. विश्वास खूप महत्त्वाचा आहे, नाहीतर कसलं रिलेशनशिप आणि कसलं काय. जर मी तुम्हाला सांगितलं की तुझ्या गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडला दुसऱ्या व्यक्तीसोबत बघितलं तर लगेच चिडून त्यांना जाब विचाराल. तुम्हाला एवढा विश्वास आहे का तुमच्या जोडीदारावर की तो किंवा ती असं कधीच करणार नाही? मला माहीत आहे तर नाही आहे आणि इथेच सगळं संपतं ना. हे पण खरं आहे की आत्ताच्या काळात कोणावर विश्वास ठेवणं सोपं नाही आहे, पण सगळेच तसे नसतात रे. कोणाला फसवताना फक्त एकदा स्वतःला सांगा की तू एका अशा व्यक्तीला फसवत आहेस ज्याचा तुझ्यावर खूप विश्वास आहे. त्याने तुला काही फरक पडत नाही, पडणार पण कसं असतं ना, परतफेडही करावी लागते. मला याचं दुःख नाही आहे की ते मला सोडून दुसऱ्या व्यक्तीसोबत खुश आहे, याचं दुःख आहे तोच विश्वास कधी माझ्यावर का नव्हता. नातं टिकवण्यासाठी विश्वास खूप महत्त्वाचा आहे, नाहीतर तुम्ही एक वर्ष रिलेशनशिपमध्ये राहा किंवा 10 वर्ष, विश्वास नसेल तर त्याला शून्य किंमत आहे आणि असेल तर शेवटच्या श्वासापर्यंत एकत्र संसार करता येतो.